DNA news Nashik, शोध सत्याचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या सहकार्यानं शेतकऱ्यांच्या विकासासाठी राज्यातील महायुती सरकारनं भरघोस कामगिरी केली असून येत्या 10 वर्षांमध्ये शेतकऱ्यांचा संपूर्ण विकास आणि कल्याणासाठी राज्यातील महायुती सरकार कटिबद्ध राहील, असं प्रतिपादन भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे महानगर प्रमुख जिल्हाध्यक्ष बापूसाहेब पिंगळे यांनी केलं. भारतीय जनता पार्टीच्या उत्तर महाराष्ट्र मीडिया सेंटरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान ते बोलत होते. पूर्वीच्या काळी केंद्र सरकारकडून दिल्या जाणाऱ्या मदतीपैकी केवळ 15% रक्कम लाभधारकांना मिळत असे. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनीच हे स्पष्ट देखील केलं होतं. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं जय जवान जय किसान या घोषणावाक्याला अनुसरून शेतकऱ्यांच्या कल्याणाचा विडा उचललाय आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी योजनांचे पैसे थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. काँग्रेसने गेल्या 60-70 वर्षांच्या कारभाराच्या पार्श्वभूमीवर 10 वर्षांमध्ये मोदी सरकारनं मोठी भरीव कामगिरी केल्याचं दिसून येतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केवळ देशातच नव्हे तर परदेशात देखील आपली छाप उमटवली असून सर्व जगभरात त्यांचं नेतृत्व उत्तम मानलं जात आहे, असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला. याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना वाचा देखील फोडली आणि मोदींच्या कल्याणकारी योजनांबाबत माहिती देखील दिली आहे.
आपले सर्व पत्रकार बांधवांना नम्र विनंती की कोणाला काही कृषी या विषयावर, शेती या विषयावर काही प्रश्न विचारायचे असतील आदरणीय बापू पिंगळे साहेबांना, तर त्यांनी त्यांच्याशी संवाद साधावा.
तर शेतकरी वर्गाला हमी भाव दिला पाहिजे. आता निवडणुकीच्या तोंडावरच 70-80 रुपये आता सध्या कांदा आहे, पण शेतकऱ्याकडे कांदाच नाही आता सध्या विकायला. हमी भाव पाहिजे जसं कापसाला वगैरे, तर जरा बऱ्यापैकी हे होईल. शेतकऱ्याला एक ठराविक बुवा 10 क्विंटल झालं, एवढं एवढं अंदाज बांधता येईल की एवढा होणार आहे, कापूस होणार आहे एवढ्याचा किंवा कांदा होणार आहे. हमी भाव नसल्यामुळे ना भाव असे कमी अधिक होत राहतात, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. त्यात निसर्ग साथ देत नाही, वरून आज पीक चांगलं राहतं, रात्री पाऊस पडतो, गेलं उद्या काही नाही असं. आता आज 40-50 रुपये मेथीची जुडी आहे, अजून तुम्ही 15 दिवसांनी बघा ती जुडी आहे ना 5-10 रुपये कुणी खाणार नाही, अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्याला वाटतं आज 40-50 रुपये आपण मस्त आपल्याला उत्पन्न होईल, घर बांधू, काहीतरी मुलांना कपडे वगैरे आणू, शिक्षणासाठी पैसा येईल. जो त्यांनी अंदाज केलेला असतो 50,000, तो अंदाज होतो कुठेतरी 10,000, तर खर्चही निघत नाही वाहतुकीचा. तर हमी भावाची गरज आहे. काय म्हणाल तुम्ही यावर?
आज एकंदरीत जर आपण विचार केला, शेतकऱ्याच्या बाबतीत जर विचार आपण केला तर शेतकरी वर्ग जो आहे आज सगळा निसर्गावर अवलंबून आहे आणि ज्यावेळेस निसर्गामध्ये पाऊस खूप पडला असेल तर त्यावेळेस त्या शेतकऱ्याला पाणी खूप असतं, पण इतर वेळेस त्याला पाण्याची गरज असते तर तो टँकरनी पाणी वाहतो आणि त्यानंतर तो शेतात टाकतो. त्याच्यामुळं त्याच्या जे माल उत्पन्न असते त्या उत्पन्नाचं त्याला त्याला माहिती नसतं का आपलं उत्पन्न किती होणार आहे. काही निसर्ग त्याला मार देतो, काही दुष्काळ मार देतो. अशा वेळेस अशा शेतकऱ्यांना आज आपण सक्षम करण्याचा प्रयत्न आज मोदी सरकार करत आहे. एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर जल शिवार योजना ही जी योजना आणलेली आहे ही पूर्ण बांधापर्यंत शेतकऱ्याला पाणी पुरवठा कसा केला जाईल आणि त्या शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा आज आपण त्या मालाचा एक्सपोर्ट कसा केला जाईल. एकंदरीत तुम्ही आता एक 4-5 दिवसापूर्वी ऐकलं असेल, वैष्णव साहेब जे रेल्वे मंत्री आहेत, केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत, ते नाशिकला आलेले होते. त्यांनी आपल्याला सांगितलं का पूर्ण नाशिकचा माल किंवा पूर्ण राज्यातला माल, महाराष्ट्र राज्यातला माल हा कान्याकोपऱ्यामध्ये कसा पोहोचवला जाईल, त्याच्यासाठी आम्ही त्या शेतकऱ्यांनी डायरेक्ट त्याचा माल परराज्यात जाऊन विकणं, ज्या वेळेस तो शेतकरी परराज्यात त्याचा स्वतःचा माल नेऊन विकेल त्यावेळेस त्या शेतकऱ्याला त्याच्या मालाचे कमीत कमी 1.5 पटी 2 पटीने पैसे 100% होणार. पण त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण सुविधा तयार करून दिल्या पाहिजे. शेतकऱ्याला असं इझी तयार करून दिलं असेल. आता एकंदरीत जर बघितलं तर विभक्त कुटुंब ही योजना आता आली आहे. पहिले सगळं एकत्रित कुटुंब असायचं, त्याच्यामुळे दोन माणसं बाहेर जरी असेल तरी बाकीची माणसं शेतात काम करायचे आणि ते नियोजन असायचं. आज विभक्त कुटुंबामुळे काय झालंय, एकच माणूस काम करतोय आणि एकच माणूस बाजारपेठा करतोय, त्याच माणसाला दोन्ही सोपं नाही राहिलं. म्हणून आपण आज मोदी सरकारांच्या मार्फत आज आपण रेल्वेचं जाळं इतकं पसरवतोय का प्रत्येक शेतकऱ्याला डायरेक्ट बुकिंग करून त्याचा माल परराज्यात नेऊन विकता आला पाहिजे आणि त्या शेतकऱ्याला त्याच्या पैसे तुरंत त्याच्या खात्यात मिळाले पाहिजे. पहिले पहिले काय असायचं का शेतकऱ्याचा माल विकला जायचा, तो माल विकल्यानंतर त्याचे पैसे कधी येतील, 8 दिवसांनी येतील, 15 दिवसांनी येतील, महिन्यांनी येतील की येणारच नाही, याची शेतकऱ्याला गॅरंटी नव्हती.
हमी भाव पाहिजे सर, हमी भाव पाहिजे.
हमी भावाचा जो आपण विचार करतोय, आज शेतकऱ्याला त्याच्या लागवडीपेक्षा 1.5 पट 2 पट भाव मिळाला पाहिजे.
जसं जसं
आज आपण हमी भाव म्हणून शेतकऱ्याला एक लिमिटेड करतोय आज त्या शेतकऱ्याला हमी भाव, पण त्या शेतकऱ्याचा जो खर्च आहे त्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्याचा खर्च तयार होतोय. लक्षात घ्या, काही ठिकाणी नाशिक सारख्या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे, सगळं उपलब्ध आहे, म्हणून त्याची जी लागवडीचा जो खर्च आहे तो सिटीजवळ आलाय, त्याच्यामुळे लागवडीचा खर्च त्याचा दुप्पट झालाय.
बरोबर.
जर आपण त्याला एखाद्या जर लागवडीला आज कांद्याची परिस्थिती जर बघितली तुम्ही तर 15 रुपयापासून 22 रुपये ते 25 रुपये फक्त त्या शेतकऱ्याला कांदा पिकवेपर्यंत खर्च आहे आणि त्याच्यानंतर त्याला जेव्हा ते 25 रुपयाच्या वरती विकेल त्यावेळेस त्याला त्याचे पैसे होतात. ते काही पिकं कशी आहेत, जर आज 12 रुपये 15 रुपये किलोचा खर्च आहे आणि ते जर 10 रुपये विकली तर त्याला आपण हमी भाव देणं किंवा त्याला त्याचं लिमिटेशन ठेवणं, त्याच्यापेक्षा त्या शेतकऱ्याचं मजबूत बनून त्याचे रुपयाचे 100 रुपये कसे होतील, 80 रुपये कसे होतील, त्याच्याकडे वाटचालीकडे आपण आज जातोय. शेतकऱ्यांनी डायरेक्ट माल त्याचा एक्सपोर्ट करावं. येत्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्याचा माल डायरेक्ट एक्सपोर्ट केला जाणार आहे, स्वतः शेतकरी करणार आहे. आणि त्याच्यासाठी जी यंत्रणा लागेल, त्याच्यासाठी जे योजना लागेल, ते आज आपण मोदी सरकार म्हणून आपण करतोय.
महाविकास आघाडी जी आहे ते 3 लाख रुपये कर्जमाफी करणार शेतकऱ्याची सत्ता आल्यावर. महायुती का? महायुती काय करणार?
नाही, 3 लाख रुपये आज जर महाविकास आघाडी जे सांगताय, आज सत्तेत येण्यासाठी मी आज आश्वासन काही पण देऊ शकतो, पण सत्तेत आल्यानंतर ती अंमलात आणणं आणि त्या अर्थव्यवस्थेनुसार करणं हे एवढं सोपं नाही आहे. आज मी पत्रकामध्ये काही पण सांगू शकेल की उद्या आम्ही 5 लाखाच्या ऐवजी 10 लाख देऊ, पण ती खरंच देता आली पाहिजे का? आपली अर्थव्यवस्था, तुम्ही आज सगळे सज्ञान आहेत, सगळे शेतकरी सज्ञान आहेत, बाकीचे नोकरदार सगळे सज्ञान आहे. आपल्याला सगळी आर्थिक परिस्थितीची भारताची ही समवून ठेवायची आहे. मग त्याच्यात जे गरज आहे शेतकऱ्याला, शेतकऱ्याला जी खरी मुळात गरज आहे ती दिली गेली पाहिजे, त्याला मूलभूत गरजा दिल्या पाहिजे ज्या आहेत त्या. आज शेतकरी माल पिकवतोय, तुम्ही त्याला 3 लाख रुपये कर्ज, पण त्याला कर्ज तर तुम्ही दिलं पाहिजे, कर्जाची व्यवस्था तर केली पाहिजे, बिनव्याजी कर्ज त्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे.
बियाणं स्वस्तात भेटलं पाहिजे सर, खतं
भाव खालीवर होत असतात, हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. तरी पण आपण एक विनंती करतो की या अँगलने विचार करा. मागणी आणि पुरवठ्याचं संतुलन बिघडल्यामुळे वस्तूंचे बाजारातील वस्तूंचे भाव कमी जास्त होत असतात.
नाही बोरसे साहेब, बरं का, पेट्रोल डिझेलचे भाव कमीच झाले नाही 2-3 वर्षापासून.
पण ऐका ना,
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कच्च्या तेलाचे भाव बरेचसे कमी झाले, तर भाव उतरायला पाहिजे होते, पण गेल्या 2-3 वर्षामध्ये भावच उतरला नाही डिझेल आणि पेट्रोल.
तुम्ही इतर देशांच्या तुलनेत विचार केला तर भारतामध्ये पेट्रोलियम पदार्थांचे भाव हे अत्यंत नियंत्रित आहेत. तुम्ही इतर देशांच्या पेट्रोलियम पदार्थांचे भाव तुम्ही बघा आणि भारतातल्या पेट्रोलियम पदार्थाचे भाव बघा, तुम्हाला नक्कीच भारत हा देश तुमच्यासाठी, तुमच्या विकासासाठी कटिबद्ध आहे.
थांबा एक मिनिट.
त्या मानाने आपल्या देशामध्ये खूप पाकिस्तानची शेजारी, पाकिस्तानमध्ये पेट्रोलचे भाव, इतर वस्तूंचे भाव बघा. त्या मानाने भारत हा देश सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि भावावर चांगलं नियंत्रण आहे. पण आपल्या बांगलादेश असो, पाकिस्तान असो, ब्रह्मदेश असो, आज प्रचंड तिथं काय परिस्थिती बोकाळलेली आहे, तिथं प्रचंड प्रमाणात वस्तूंचे भाव वाढलेले आहे. पण आपल्या देशात जे चांगलं चालेल आपण त्याचा विचार सकारात्मकदृष्ट्या करावा, अशी माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे.
पिंगळे साहेब, एक मिनिट. महायुती जी आहे निवडणुकीच्या तोंडावर अशा योजनांची अंमलबजावणी करते असं विरोधकांचं म्हणणं आहे.
नाही, महायुतीने फक्त निवडणुकीच्या तोंडावर नाही केलेत. जी विकास कामं केली ती पहिल्यापासून 10 वर्षापासून किती विकास कामं केलीत महायुतीने, हे थोडी विमा योजना ती पहिले आत्ता थोडी काढली, ती पहिल्यापासून 1 रुपया टाकला तरी त्याची विमा योजना तयार होते, विमा मिळतोय शेतकऱ्याला, त्याच्या शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यात जातोय. ती निवडणुकीच्या अगोदर थोडी केली आहे, पैसे सगळ्यांना पोहोचलेत.
आले लोकांना पैसे आले आचारसंहितेच्या अगोदर, आचारसंहितेच्या पहिल्या दिवशी.
आचारसंहिता मग त्यावेळी ती घोषणा थोडी केली आहे.
बरोबर.
साहेब.
ती विकास कामावर त्यांचं लक्ष आहे, विकास कामं करतोय आम्ही. आणि विकास कामात करत असताना ज्या 60 वर्ष 65 वर्षाच्या ज्या जाळं करून ठेवलेलं होतं, ज्या चुकीच्या रचना केलेल्या होत्या, त्याला निस्तारून आज त्याला व्यवस्थित क्लिअर करणं आणि ती योजना पूर्ण ग्राहकापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं हे आमचं महायुतीचं काम आहे. जर बघितलं तर त्यांच्या स्वतःच्या तिथल्या मालामध्ये त्यांना भाव मिळत नाही आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी इम्पोर्ट जेवढे पण वस्तू भारतात न होतील, इतर देशात न होतील, त्याच्यावरलं त्यांनी आयात शुल्क वाढवलेलं आहे. ज्यावेळेस आपण सुद्धा आज तेलाचे जर बघितले तुम्ही, तेलाचे बाहेरून जे आयात होत होती त्याच्यावर 12% जे आयात शुल्क लावलेलं होतं त्याच्यावर 32% लावलं आणि ते 32% लावल्यानंतर आज आपल्याकडल्या शेतकऱ्यांची सोयाबीन विकले जाते चांगल्या भावामध्ये. येत्या काळामध्ये आपण ते पण नियोजन करतोय का जे आपल्या शेतकऱ्याचे मूलभूत जे मेन पिकं आहेत ते पिकं ज्यावेळेस भारतातल्या शेतकरी घेत असेल आणि त्याचे ज्या वेळेचे जो कालावधी असेल त्या कालावधीमध्ये त्या शेतकऱ्याला भाव मिळावा म्हणून आपण त्याच्याबद्दलची जी आयात धोरणं आहे ती आपण येत्या काळामध्ये चेंज करतोय. आणि त्याच्यामुळे त्या शेतकऱ्याला त्याचा हमी भाव देण्यापेक्षा त्या शेतकऱ्याला त्याच्या हक्काची किंमत त्याला मिळाली पाहिजे.
त्याला बियाणं स्वस्त दिलं पाहिजे सर.
हो.
आता बघा, सोयाबीनच्या एका क्विंटलची किंमत 46 रुपये, 4600. पण त्याला 2 किलोचं जे बी घ्यावं लागतं शेतामध्ये ते 2000 2200 रुपयाने घ्यावं लागतं. म्हणजे 2200 रुपये 2 किलोसाठी द्यावं लागतात ते बियाणं वगैरे.
तुम्ही बियाणं म्हणतायत, अजून फर्टिलायझर आहेत, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत का ज्या येत्या काळामध्ये आपल्याला फक्त शेतकरी संपन्न करणार, त्याच्यासाठी आपल्याला खूप काही योजना आहेत.
त्याचं त्या बियाण्याची किंमत कमी झाली पाहिजे असं.
60 वर्ष तुम्ही एकंदरीत विचार केला तर 60 वर्ष ज्यांनी काही करू शकले नाहीत ते आपण 10 वर्षात सगळं पूर्ण कसं करू शकेल? सगळ्यांच्या अपेक्षा आपण 10 वर्षात कशा पूर्ण करणार? तर त्याच्यासाठी आम्हाला अजून 10 वर्ष तर कमीत कमी द्या.
200-250 रुपयाला मिळणारी युरियाची गोणी 1500-1600 रुपये गोणी आली.
सर, पण 45-46 रुपये जर सोयाबीन जात असेल तर त्याच्यात त्याचं उत्पन्न सुद्धा नीट होत नाही ना.
होत नाही आणि याच्यामुळे शेतकरी आत्महत्या करतो.
तेवढं त्याचा खर्च सुद्धा यापेक्षा जास्त आहे ना.
नाही, येत्या काळात जर तुम्ही बघितलं असेल, आत्ताच्या मी 10 वर्षाचं तुम्हाला सांगू शकतो.
विदर्भात सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या आहेत.
येत्या 10 वर्षात ज्या वेळेस मोदी सरकार आले, शेतकऱ्यांसाठी खूप योजना आणल्यात, सुविधा आणल्यात. ज्या मागच्या याच्यामध्ये योजना होत्या पण त्यांनी राबवल्या नाहीत. तुम्ही जर विचार केला तर आता शेवटी पाऊस, यावर्षी पावसाळा जास्त होता, त्याच्यामुळे त्या शेतकऱ्याच्या उत्पन्नात पण घट झाली ह्या वर्षी. आणि त्याच्या
त्या तुलनेत भाव नाही आहे सोयाबीनला. ज्या उत्पन्नात घट.
झाली तर त्या तुलनेत भाव नाही भेटत.
आज जर विचार केला सोयाबीनचा, आज जर विचार केला, ज्या वेळेस आपण आयात धोरण बदललं, 12.5%च्या जे हे होतं इम्पोर्ट ड्युटी होती ती आता 32% केली. आता तुम्हाला 15 दिवसामध्ये सोयाबीनला बाजार वाढलेल्या दिसल्या आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला.
कमी झालं.
नाही, वाढल्यात आता तुम्ही नाही, अजून कमी नाही होणार.
वाढून परत कमी व्हायला लागलं.
अजून येत्या 15-20 दिवसानंतर ज्यावेळेस उत्पन्न आणि याचं संख्या वाढेल त्यावेळेस तर 200 रुपयांनी 500 रुपयांनी बाजार कमी जास्त होत राहतात.
महायुतीचं सरकार आलं तर शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी होईल का? जे शेतकऱ्यांनी शेतीसाठी कर्ज घेतलं होतं पण त्यांचे पिकं आले नाही, त्यांच्या शेती कर्जमाफी होईल का?
आज त्यांचे दुष्काळी म्हणून त्यांचे तर ऑलरेडी महाविकास सरकार महाविकास यांनी महायुती सरकारने ज्यांचं उत्पन्न नाही, ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, ऑलरेडी त्यांची नोंदी केलेल्या आहेत, पंचनामे झालेले आहेत.
नुकसान भरपाई दिली आहे.
विदर्भात तशी परिस्थिती नाही साहेब, विदर्भात तशी परिस्थिती नाही. विदर्भातले अनेक शेतकरी आत्महत्या करते या कर्जासाठी.
नाही, आत्महत्या आपण काय म्हणतोय माहिती का, आज 15-20 वर्षापासून फक्त एक आत्महत्या करताय, आत्महत्या करताय.
तुम्ही जे 15,000 बोलले ना, 15 ते 21,000 रुपये करणारे, ते पुरत नाही शेतकऱ्यांना. ते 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 मान्य आमचं.
नाही, आज आपण काय केलंय तर ज्या शेतकऱ्याचं पीक विमा असेल त्या शेतकऱ्यांनी सोयाबीनवाले असेल, बाकीच्या सगळ्या पिकावाले असेल, त्यांनी पीक विम्याची जी रक्कम आहे आपण आचारसंहिता लागायच्या आत सगळ्यांच्या खात्यावर वर्ग झालेली आहे. तुम्ही जर
द्राक्ष, टोमॅटो आणि कांद्यासाठी प्रक्रिया उद्योग सुरू करण्याची जाहिरात.
आपण करतोय प्रक्रिया उद्योगांना आज आपण चालना देतोय.
पण याच वर्षी
कांद्याच्या सारखा जो हे आहे त्याच्यासाठी प्रक्रियेचा ज्यावेळेस कांदा 12 रुपये, 15 रुपये, 10 रुपये जातो त्याला शेतकऱ्याला परवडत नाही. मग अशा वेळेस त्या कांद्याच्या
पण बरोबर आहे सर, पहिल्यांदा असं झालं निवडणुकीच्या तोंडावर की शेतकरी वर्गाला बरोबर पैसे अकाउंटला पडले, नाही तर एवढा प्रॉब्लेम यायचा, थंब द्या, ते आधार कार्ड द्या, खूप त्रास व्हायचा. पण यावेळेस तसं काही झालंच नाही, डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटला पडले.
इथून पुढे पण डायरेक्ट पैसे येणार आहे.
हो, तो त्रास त्रास नाही झाला पाहिजे शेतकरी वर्गाला.
हीच युती सरकारची हीच तर किमाया आहे, हीच युती सरकारची किमाया आहे. 70 वर्षामध्ये, 60 वर्षामध्ये कधीही शेतकऱ्याला डायरेक्ट रक्कम आलेली नाही. मी माझ्या पहिल्याच मुद्द्यात सांगितलं, ज्यावेळेस पंतप्रधानांनी स्वतः सांगितलं का 1 रुपया जर वरतून पाठवला महाविकास आघाडीच्या पंतप्रधानांनी त्यावेळेस सांगितलंय काँग्रेसवाल्यांनी का 1 रुपया जर पाठवला तर खाली शेतकऱ्याच्या खात्यावर फक्त 15 पैसे जातात. आणि महायुतीचं सरकार ज्या दिवसापासून आलंय तर शेतकऱ्याला लाभार्थ्याला डायरेक्ट त्याच्या अकाउंटला सगळं टोटल रक्कम पोहोचते. ह्या सुविधा आपण ज्या पद्धतीने अजून वाढवता येईल हळूहळू वाढवूया, त्याच्यात वाढल्या जाणार आहे. खूप
बोलताय आता तो मोदी साहेबने बी तो घोषणा केली होती ना, 70 अगोदर 15 लाख रुपये देणार आहे, त्याचा काय झाला?
पुढे गेल्या.
15 लाख रुपये आज जर तसं तुम्ही जर विचार केला, तुम्ही म्हणताय 15 लाख रुपये रोखीत,
आमची घोषणा नाही, मोदी साहेबनी तुम्ही बोलले ना आता की ते फक्त सत्ता यायच्या अगोदर ते घोषणा करते, तर मोदी साहेबनी तेच केलं ना, तर त्याची अंमलबजावणी झाली ना, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं आता?
15 लाख रुपये. हो. हां. नाही, तसा जर विचार जर केला तर मोदी साहेबांनी ज्या तुम्हाला सगळ्या सुविधा केल्यात, न कळत तुम्हाला डायरेक्ट 1 रुपया जर मोदी साहेबांनी वरून जर टाकला असेल तर त्या खात्यामध्ये डायरेक्ट 1 रुपया जातोय. आणि दुसरी गोष्ट, जर मोदी साहेबांनी तुम्हाला सांगितलंय 15 लाख रुपये आम्ही देतोय, तर तुम्ही प्रत्येकाने जर आज विचार केला असेल तर कोणत्या ना कोणत्या मार्गे 15 लाखाच्या ऐवजी 20 लाख रुपये आलेले आहेत. तुम्ही एकंदरीत जर सगळ्याचे खाते जर आता 10 वर्षापूर्वी जर प्रत्येकाला जर विचारलं तुझ्या खात्यात किती पैसे आलेत किंवा त्याला कर्जच द्यावा लागलाय, आज तसं नाही आहे. आज जर विचार केला तर तुम्ही सर बारकाईने विचार करा का प्रत्येकाच्या मोदी साहेबांनी विमा रक्कम असू द्या, काही असू द्या, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात पोहोचली जाते. पहिले ते यांनी सांगितलंय, पहिले काँग्रेस सरकारने सांगितलंय मी जर वरतून 1 रुपया पाठवला तर फक्त 15 पैसे शेवटच्या खात्यात जातात. तसं नाही आहेत, आत्ता रुपयाचे रुपया पूर्ण जातोय.
म्हणजे 15 लाख रुपये फक्त 1 रुपया जमा होतो असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही, 15 लाख रुपयामध्ये जर आपण जो विचार केला तर प्रत्येकाच्या खात्यात आज पैसे जात आहे, कोणत्या का मार्गी होईना, पण सगळ्यांना त्याचा लाभ मिळतोय आज.
सामान्य जनतेसाठीच मोदी साहेबांनी घोषणा केली होती 15 लाख रुपये सामान्य जनतेच्या खात्यात जातील. सामान्य जनतेच्या खात्यात 15 रुपये आलेच नाही आतापर्यंत.
ऐका, खात्यात
अजून
पण
असताना 15 लाखपर्यंत लाभ मिळेल.
आमच्या म्हणणं सामान्य लोकांचे आहे, शेतकरीच्या नाही.
शेतकऱ्यांसाठी योजना आलेल्या आहे.
एक मिनिट, लाभ मिळेल.
सामान्य लोकांमध्ये शेतकरी पण आले.
बरोबर आहे, मग शेतकऱ्याला त्याचा लाभ द्यायचा प्रयत्न केलाय मोदी सरकारने, तसा लाभ दिला पण आहे,
हा, तर त्याच्या म्हणतो आपण. नाही, तुम्ही तुमचा
15
त्याचा लाभ
उत्तर
लाखापेक्षा
देण्याचा प्रयत्न केलाय. आणि 15 लाख रुपये ही त्यांनी सांगितलं नव्हतं का मी रोख रक्कम तुमच्या याच्यात देईन, तुम्हाला इंडस्ट्री बाहेरून इन्व्हेस्टमेंट इतक्या मोठ्या आल्या आहेत.
नाही तर ते एक जुमला होता का ते तुमचं
एक
नाही नाही नाही, कसं काय
म्हणणं?
मिनिट, जुमला नाही, जुमला नाही, जुमला नाही.
जुमला नाही, जुमला करणारे मोदी सरकार नाही. जर जुमला करणारं मोदी सरकार असतं तर पूर्ण जगाने डोक्यावर घेतलं नसतं मोदी सरकारला.
तुम्ही ऐका, कोरोना काळात मोदी सरकारने जो पैसा खर्च केला किंवा आरोग्य विमाच्या माध्यम 5 लाखापर्यंत प्रत्येकाला तुम्ही तुमचं आधार कार्ड पॅन 5 लाखापर्यंत तुम्हाला आरोग्य विमा भेटतो.
हो,
असे सर्व जर डायरेक्ट इनडायरेक्ट बेनिफिट जर आपण काउंट केले तर आज ते 15 लाखापेक्षा जास्त बेनिफिट मिळालेलं आहे.
जास्त कमीत कमी 20 ते 22 लाख रुपयापर्यंत आहे.
पण आपण या सकारात्मक दृष्टीने आपण त्या विचार केला पाहिजे.
जनधन खाते महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण भारतात खोललेले आहे. जनधन खाते, झिरो खाते, त्याचा 500 रुपये प्रति महिना येत होता, तो आता बंद झालेला आहे.
हो, जनधन खात्यात 500 रुपये पर महिना येत होते.
येत होते.
आज आपण 6,000 राज्यातनं, 6,000 केंद्रातनं असं 12,000 रुपये देतोय आज. त्याला ती एक आर्थिक बळकटी म्हणूनच आज आपण 12 देतोय. आता येत्या काळामध्ये आम्हाला 15,000 रुपये देणार आणि येत्या काळामध्ये शेतकऱ्याला अजून सक्षम कसं करता येतील, जे जाळमुळं बाकीचे जी आहेत ती अजून कशी क्लिअर करता येईल, शेतकऱ्याला ट्रॅक मोकळा कसा करून देता येईल की जेणेकरून तो शेतकरी संपन्न झाला पाहिजे, या दृष्टीने आज आपण वाटचाल करतोय.
तुम्ही स्वतः व्यापारी आहे, तुमचा स्वतः शेतकऱ्यांसंग रोज संबंध येतो.
हो हो.
शेतकऱ्यांच्या अशा कोणत्या अडीअडचणी आहे त्या आपल्या पुढे मांडता आणि महायुती काय शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवतील या पुढच्या.
आज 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 एकंदरीत जर विचार केला तर तुम्ही बघा, रेल्वेची व्यवस्था आज मी शेतकरी जर असेल, शेतकरी फक्त लोकल बाजारपेठा बघतोय. जसं साहेबांनी मग सांगितलं का शेतकऱ्याला आज भाव मिळत नाहीये. तो लोकल ज्यावेळेस माल लोकल विकला जातो, जिथं पिकतो तिथं त्याची किंमत होत नाही. म्हणून त्याच्यासाठी व्यवस्था पूर्ण भारतामध्ये जाळंमुळं कसं पसरवलं जाईल आणि शेतकऱ्याला सहज त्याचा माल पुढं इतर राज्यात कसा विकला जाईल, याच्यासाठी आपण मूलभूत पाया म्हणता येईल त्याला, आपण तो तयार करून देतोय शेतकऱ्यांना. त्याच्या बांधापर्यंत जी पोहोचवण्याची यंत्रणा होती ती कुठेतरी कमकुवत होती, ती पुरेशी नव्हती आणि ती करत असताना आलेल्या अडचणी आपण 10 वर्षामध्ये जर बघितलं तर मोदी सरकारने त्या सर्व गरजा शोधून आणि त्याचा पुरेपूर अभ्यास करून आणि ते शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे. 10 वर्षामध्ये 70 वर्षाची भर निघू शकत नाही. आपण त्याचा पाया पहिले रचला गेला आहे. हळूहळू येत्या 5 वर्षात 10 वर्षात तुम्हाला संपन्न शेतकरी आणि खरंच बळीराजा तो शेतकरी आहे हे तुम्हाला येत्या 10 वर्षामध्ये पाहायला मिळेल. आज आपण जर बघितलं, मोदीजी सारखा माणूस आज पुऱ्या जगावर एकमेव माणसाने छाप टाकली आहे का पूर्ण जग म्हणतंय का आपल्याला मोदीजी सारखा माणूस जर असेल तर आपल्या देशाची प्रगती होईल आणि आपण तुम्ही आम्ही सर्व भाग्यवान लोक आहोत आणि का मोदीजींसारखे नेतृत्व आपल्याला मिळालंय आणि त्यांच्या आपसातली जी भांडणं असेल, बाहेरच्या देशातली आपसातली जी भांडणं असेल ती मोदीजींना बोलावतात का तुम्ही या आणि आमचे वाद मिटून द्या. याच्यापेक्षा आपण अजून काय नशीबवान असू शकेल. येत्या काळामध्ये आपल्याला शेतकरी हा संपन्न करायचा आहे. शेतकऱ्याच्या मूलभूत गरजा त्यांना ओळखून घ्यायच्या आहेत आणि त्या कशा शेतकऱ्याला आपल्याला पूर्ण करता येईल आणि शेतकऱ्याला आपण खऱ्या अर्थाने बळीराजा कसं बनवू त्याच्याकडे आज आपण मोदी सरकार म्हणून किंवा मोदीजींची खालची यंत्रणा म्हणून आपण हे सर्व काम आज करतोय. आज जर एकंदरीत विचार जर केला तर शेतकऱ्याचं उत्पन्न जर ह्या 5 वर्षामध्ये जर बघितलं असेल तुम्ही तर शेतकऱ्याचं उत्पन्न नक्कीच त्यांनी जर लागवड केली असेल तर त्याचं डबल झालेलं आहे.
इसक भाई, इसक भाई, थोड़ा पीछे, थोड़ा थोड़ा पीछे।
फक्त त्या शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे, नाहीतर त्याचं उत्पन्न हळूहळू डबल होते, ते आपल्याला लगेच दिसणार नाही, येत्या काळामध्ये दिसेल. येत्या 5 वर्षामध्ये शेतकरी खरंच संपन्न झालेला असेल हे तुम्हाला आम्हाला दिसेल. फक्त आज जे चाललंय, आज आपण जिथं उत्पन्न 1 टनाचं व्हायचं तिथं आज 2 टनाचं उत्पन्न झालंय. ते उत्पन्न होऊन त्याची विल्हेवाट व्यवस्थित लागली गेली पाहिजे. म्हणून आज आपण एक्सपोर्टचं काम असेल, इतर राज्यामध्ये तो पोहोचवला, पूर्ण थेट ग्राहकापर्यंत कसा पोहोचवला जाईल त्याचा विचार आज आपण करतोय.
शेतकरी वर्गाने नुसतं शेतीवर अवलंबून न राहता साईड बिझनेस केला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर, बिलकुल बरोबर आहे.
गाई, ट्रॅक्टर काहीतरी, तरच शेतकरी आज जगू शकतो.
हो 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 हो.
असं झालेलं आहे सध्या. हो.
शेतकऱ्याला त्याच्या कुटुंब चालवण्यासाठी शेतकऱ्याला कोणत्याही सरकारकडनं खूप अपेक्षा असं नाही आहेत. त्याच्या मूलभूत गरजा भागल्या भरपूर झाल्या.
भरपूर.
आज एकंदरीत जर विचार केला, आपली शेती म्हणून एकंदरीत आपण विचार करतो, पण तिला भांडवल पुरवणारा व्यवसाय हा त्याला निगडीत असला पाहिजे. मग तो कोणताही गायींचा व्यवसाय असेल, कोंबडं याचा असेल, कुक्कुटपालन असेल किंवा असे इतर व्यवसाय त्यांनी ते केले पाहिजे. दुसरी गोष्ट अजून असं होतं आहे का ज्यावेळेस आपण शेतकरी हा जो आहे, शेतकऱ्याला बाहेरून उत्पन्न वाढवण्यासाठी बाहेरून कर्ज घ्यावं लागतं आणि त्याचं कुटुंबातला उदरनिर्वाह भागून कर्ज घेऊन ते कर्ज त्याला फेडावं लागतं. मग त्याच्यासाठी जर व्यवसाय जर असेल तर त्या व्यवसायातलं जर भांडवल त्यांनी शेतीमध्ये जर टाकलं तर त्याचं उत्पन्न डबल नाही टिबल होतं. आणि शेती ही प्रत्येकाला परवडती, परवडत नाही असं होत नाही, प्रत्येकाला शेती परवडते, फक्त त्याच्या खर्चाचं जे नियोजन आहे ते आपण करायचा प्रयत्न करतोय आज.
महायुती सरकारने 1500 रुपये लाडली बहिणीला दिले, बरोबर आहे. पण जेव्हापासून 1500 रुपये खात्यात आले तेलाची किंमत वाढलेली आहे. ते दिलेले पैसे या मार्गाने परत घेताय का?
असं नागरिकांचं म्हणणं आहे.
आमचं नाही,
नाही नाही नाही, असं नाही.
एक मिनिट, हा एक मिनिट, तेलाचा विषय हा आता
तेलाचीच काय डाळींची वगैरे पण किंमत वाढलेली आहे.
120 रुपये होता लाडली बहिणीचे, 1500 आले, 150 रुपये किलो झालेला आहे.
त्यांना बोलते बाहेर.
तर लोकांचं असं म्हणणं आहे की ही दिलेली रक्कम परत महायुती आमच्याकडनंच घेते. तर देतच कशाला?
आणि ऐन दिवाळीच्या तोंडावर झालं तसं.
ऐन दिवाळीचे
नाही बरं का सर, नुसतं तेलातच नाही वाढले, सर्वच वस्तूंचे
नाही नाही नाही
फॉर
डाळींचेही भाव वाढले, धान्याचेही भाव वाढले.
नाही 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 तसा
एक्झाम्पल तेल.
एक
2-2, 5-5, 10-10 रुपये वाढले सर्व त्याच्यामध्ये.
जी
सर तुम्ही बोला, नंतर मी बोलतो.
तसा जर तुम्ही विचार केला तर असं नाही आहे. जेणेकरून जर आपण विचार केला तर सणासुदीचे सगळ्यांचे भाव वाढले जातातच. ही योजना फक्त 2 दिवस अगोदर दिवाळीची आली म्हणून आपल्याला तसं वाटतंय आणि प्रत्येकाने तो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला आहे का तेलाचे भाव वाढलेत, तुपाचे भाव वाढलेत, याचे वाढले. पण आपल्या मोदी सरकारने जेवढं पण डुप्लिकेट काम होतं, आज खवा आलं सारखं दिवाळीच्या याच्या पिरियडमध्ये सगळ्यांवर बंदी केली आहे, सगळ्यांवर छापे टाकलेत आणि आज ते बाजारातून नायनाट केलाय त्याचा. तर त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं वाटतंय का आपण त्याचे बाजार वाढल्यात, पण जो डुप्लिकेट माल बाजारात येत होता त्याला कंट्रोलिंग केलंय, त्यांच्यावर केसेस दाखल केल्यात, म्हणून आज तो बाजारातून बाहेर झालाय. आणि प्रत्येकाला असं आहे बघा, समोरच्या पार्टी विरोधक असणारच आहे, विरोधक म्हणणारच आहे, त्यांना काहीतरी मुद्दा असल्याशिवाय ते म्हणणार नाही. आणि म्हणून तसं नाही आहे. मोदी सरकार हे विकासावर बोलतंय आणि विकास कामं त्यांची चालली.
सर,
पण
दुकानात गेल्या
धान्य वेगळा विषय आणि खवा वेगळा विषय.
एक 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 मिनिट, एक एक मिनिट, तुम्ही तुमच्या प्रश्नाला पहिल्या प्रश्न उत्तर देतो मी. तुम्ही जर मागे एक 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 मिनिट,
धान्य वेगळा विषय आणि खवा वेगळा विषय, हे सॅटिस्फॅक्टरी उत्तर नाही झालं सर.
ते उत्तरच नाही.
पहिला प्रश्न उत्तर देतो मी तुमचं की ऐन दिवाळीच्या लाडली बहीण योजना आल्यानंतरच भाव वाढले. याच्यापूर्वी गोडतेलाचे भाव 200च्या क्रॉस गेलेले होते. याच्या पण आधी कुठलंही सरकार असो, हा जो भाव असतो खाद्यपदार्थांचा किंवा याचा इतर वस्तूंचा म्हणा, हा मागणी आणि पुरवठा याच्या डेव्हिएशन आलं, मागणी जास्त आणि पुरवठा कमी आला की भाव ऑटोमॅटिक. उदाहरणार्थ कांद्याचा घ्या, आता कांद्याचा भाव, आता कांदा मार्केटमध्ये कमी आहे, पण त्याचे भाव काय झाला, त्याचे भाव वाढले. तेव्हा पुरवठा मागणी कमी होती, पुरवठा जास्त होता, त्यानंतर कांद्याचे भाव तेव्हा काय होते, खाली आले होते. तर या गोष्टी हे फ्लक्च्युएशन बाजारात होत असतं, या गोष्टीचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. आपण फक्त भाव लाडली बहीण योजना आली 1500 दिले म्हणून भाव वाढवले.
सर, आपले कांदा आणि द्राक्ष संदर्भात काय?
आता एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर कांद्याची जी आवक आहे, आज कांद्याचं जे उत्पन्न आहे त्याचा जर बारकाईने विचार केला तर 38 राज्यांना और इतर देशांना, कमीत कमी 12 देशांना आपला कांदा जातो आणि 4 राज्यामध्ये कांदा पिकवला, 4 राज्यातला कांदा 38 राज्यांना पोहोचवणं आणि त्याच्यानंतर बाहेर 15 राज्यांना ते 12 राज्यांना, 12 देशांना पोहोचवायचा आहे. त्याच्यामुळे कांद्याची बाजार ही नेहमी वरती खाली असणार आहे, ती समतोल कधीच राहू शकत नाही. जसं कांद्याचं उत्पन्न आहे, शेतकऱ्यांचं समजा शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं तर त्याचं पावसाने हमी खराब होते, पावसाने माल खराब होतो. त्याच्यानंतर जो कांदा येतो त्याला तो विकणं गरजेचं असतं. मग तो कधी कधी बाजारात जास्त मोठ्या प्रमाणात येतो, मग त्यावेळेस त्याची लेवल त्या शेतकऱ्याला लेवल टिकवणं गरजेचं असतं. मग म्हणून सरकारने नाफेड सारखी संस्था काढली तर जी शेतकऱ्याला हितैषी असेल त्या शेतकऱ्याला हमी भाव म्हणून असं समजा किंवा त्याला ते योग्य त्याच्या खर्चाच्या प्रमाणे त्याला भाव देता येईल अशा, त्याच्यामुळे ही नाफेड, NCCF अशा ह्या दोन संस्था केंद्र सरकारने या कांद्यासाठी स्पेशल तयार केल्यात. आणि आज त्याचं राज्यात जर बघितलं तुम्ही तर त्याचा पुरेपूर उपयोग आज शेतकऱ्याला होतोय. मध्यंतरी ज्या काळामध्ये जो कांद्याची बाजार वाढल्या गेल्या त्यावेळेस आपल्याकडे अतिवृष्टी झाली, कांद्याचं उत्पन्न कमी झालं आणि त्या उत्पन्नाचा कमी कांदा असल्यामुळे त्याचे बाजार वाढत गेल्या. आणि त्या अशा वेळेस हा जीवनावश्यक वस्तूमध्ये कांदा टाकल्या गेल्यामुळे, आणि हे मोदी सरकारने टाकला नाही जीवनावश्यकमध्ये, हा पहिल्या सरकारने पण टाकलेला आहे. ज्या डाळी असेल, कांदा असेल, ज्या सर्वसामान्यांना ज्या जीवनात डेली लागणाऱ्या वस्तू आहे त्याचं कंट्रोलिंग हे केंद्र सरकारला करावं लागतं. आणि ते करत असताना त्याचा जो बॅलन्स आहे तो बॅलन्स थोडा कमी जास्त होत राहतो. त्या हिशोबाने जर विचार केला तर मोदी सरकारने किती चांगल्या पद्धतीने हँडल केलाय, इतक्या चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन केलंय. आणि त्याप्रमाणे आता मध्यंतरी जो कांदा आज जो 60 रुपये झालाय, आज जो 60 रुपये कांदा झालाय, जर मोदी सरकारने हे जर नियोजन केलं नसतं तर आज 150 रुपये कांदा असता आणि तो कांदा शेतकऱ्याच्या चाळीमध्ये नाही येत. आता शेतकऱ्याला 45, 40, 45, 50 रुपयापर्यंत कांद्याचे पैसे मिळालेत. आता मध्यंतरी जर तुम्ही बघितलं असेल तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान आहेत कांद्याचं. पण आजचा जो कांदा आहे हा सगळा व्यापाऱ्यांचा कांदा आहे, व्यापाऱ्यांचा स्टॉक आहे. त्याच्यामुळे ज्या वेळेस तुम्ही म्हणतायत का त्या आपण एक्सपोर्ट बंदी केली आहे कांद्याची, निर्यातीचं धोरण, त्यावेळेस जर मोदी सरकारने ते निर्यातीचं धोरण ठेवलं नसतं तर आज व्यापारी वर्ग हा मोठा झाला असता आणि शेतकरी वर्ग आहे त्याच जागेवर राहिला असता.
द्राक्ष संदर्भात काय?
द्राक्षाचं आता द्राक्षाचं ज्याप्रमाणे उत्पन्न वाढतंय त्याच्यातला 25% ते 20% माल एक्सपोर्ट केला जातोय. इथून पुढच्या शेतकऱ्याच्या ज्या शेतीमध्ये मी शेतकऱ्या बांधवांना तुमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो का ज्या वेळेस आपलं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर दोन्ही बाजूनी वाढलं पाहिजे. केवळ माल वाढला, 1 क्विंटलच्या ऐवजी 3 क्विंटल माल झाला तर त्याचे रेट त्याप्रमाणे नाही, पण 1 क्विंटलच्या ऐवजी 1.5 क्विंटल जर माल बागेत असेल तर तो 99% एक्सपोर्ट होतो आणि त्या शेतकऱ्यांना पैसे मिळतात. ते आज जो होतोय खालच्या प्रतीचा चौथ्या नंबरचा जो माल आहे, तिसऱ्या नंबरचा जो माल आहे त्याला लोकल मार्केट करावं लागतं आणि लोकल मार्केट हे जी मार्केटची जी यंत्रणा आहे तेवढा तो माल उचलायच्या कॅपिटेबल नाही होत, म्हणून त्या शेतकऱ्याचे द्राक्षाची बाजार पडले जाते. तोच जर शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये सुधारणा करून घेतल्यात तर माल जर कमी ठेवला तर 99% एक्सपोर्ट होईल आणि आपलं इस्रायल झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. धन्यवाद.
दरम्यान यावेळी भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, प्रदेश प्रवक्ते व उत्तर महाराष्ट्र मीडिया सेंटर प्रमुख गोविंद बोरसे, भाजप नाशिक महानगर अध्यक्ष प्रशांत जाधव, भाजप ज्येष्ठ नेते विजय साने, नाशिक महानगर सरचिटणीस नाना शिलेदार, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष गणेश कांबळे, महानगर प्रसिद्धी प्रमुख राहुल कुलकर्णी, शहर चिटणीस हेमंत शुक्ल, भाजप तपोवन मंडल प्रसिद्धी प्रमुख अनिल शिंदे यांसह भाजपचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.